15 तारखेला नाथकोट प्रशालेच्या मैदानावर माघी वारीचा रिंगण सोहळा होणार आहे, अशी माहिती ह.भ.प. सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या पालखी प्रस्थान आणि रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा रिंगण सोहळा 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर होणार असल्याची माहिती हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता श्री मार्कंडेय मंदिर येथे पालखी पूजन होणार आहे. शहरातील सर्व दिंडी, सर्व भजनी मंडळं, सर्व महिला मंडळं आणि सोलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील यावेळी इंगळे महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्यानं सोलापुरातून निघणाऱ्या या पालखी सोहळ्यात राज्याभिषेकाचा जागर करण्यात येणार आहे. शिवाय संपूर्ण सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष देखील होणार आहे.